श्री स्वामी समर्थ जयशंकर रामकृष्ण हरी. मित्रांनो नमस्कार. मी अक्षय जाधव आपल्या Tales of Saint या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आपण ज्ञानेश्वर माऊलींच्या चरित्राचे चिंतन करतो आहोत. तर आज आपण ज्ञानेश्वर माऊलींच्या आईबद्दलची, त्यांच्या व्रताबद्दलची, त्यांच्या अनुष्ठानाबद्दलची माहिती घेणार आहोत. तर ही दिव्य माहिती जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ आपण पूर्ण नक्की बघा आणि जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करायला विसरू नका. तसेच आपले चॅनल Tales of Saint हे लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या या यूट्यूब सिरीजच्या माध्यमातून कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती सद्गुरू भगवान श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या, ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्रातील विविध प्रसंग, विविध लीला चरित्र आपण बघतो आहोत. तर याच लीला प्रसंगामधील महत्त्वाची माहिती म्हणजेच ज्ञानेश्वर महाराजांच्या आईबद्दलची माहिती आज आपण बघणार आहोत. ज्ञानेश्वर माऊलींच्या आई या थोर महापतिव्रता अशा होत्या. ज्ञानेश्वर माऊलींच्या आईचे नाव रुक्मिणी माता. रुक्मिणी मातोश्रींचा जन्म आळंदी येथेच झाला होता. त्यांच्या वडिलांकडे आळंदीच्या पंचक्रोशीचे कुलकर्णी पद होते. अर्थातच त्यांचा समाजाशील विविध घटकांशी संबंध आला होता. माऊलींसारखे, निवृत्तीनाथांसारखे, सोपानकाकांसारखे, मुक्ताईंसारखे दिव्य महात्मे ज्यांच्या पोटी जन्माला येणार होते त्या थोर पतिव्रता असणार यात शंका नाही. तर अशा या थोर स्त्री रुक्मिणी मातोश्रींचा विवाह विठ्ठलपंतांशी होतो. असा हा दिव्य लीलाक्रम, असा हा माऊलींच्या चरित्रातील दिव्य लीला भाग आपण मागच्या व्हिडिओपर्यंत बघितला आहे. त्यामध्ये आपण माऊलींच्या वडिलांचे म्हणजे विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातोश्रींचे जे विवाहाचे प्रसंग आहेत आणि त्या विवाहाच्या आधी जो भगवान पंढरीनाथांचा दिव्य असा दृष्टांत झाला होता तिथवर सगळी माहिती आपण बघितली आहे. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातोश्रींचे विवाह होते. त्यानंतर विठ्ठलपंत एक विलक्षण अशी घटना घडल्यानंतर काशीला जाऊन संन्यास आश्रम स्वीकार करतात आणि त्यानंतर मग सुरू होतं रुक्मिणी मातोश्रींचं कठोर असं व्रताचरण. शास्त्रामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण असे व्रत सांगितले आहे. ज्या स्त्रीचा पती अचानकपणे घर घर सोडून जातो किंवा कुठेतरी गेलेला असतो तर त्या स्त्रीने प्रोषित भर्तृकेचे व्रत करावे असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आता आपण बाराशेव्या शतकाची गोष्ट करतो आहोत, तर तेव्हा स्त्रीचे व्रताचरण हे मोठ्या प्रमाणात सुरू होते यात शंका नाही. तर जेव्हा विठ्ठलपंत काशीला किंवा विठ्ठलपंत घर सोडून जातात त्यानंतर रुक्मिणी मातोश्री प्रोषित भर्तृकेचे व्रत सुरू करतात. आता या व्रताचे वैशिष्ट्य किंवा या व्रताचे नियम फार कठोर असे आहेत. स्त्रीने दागिने घालू नये, स्त्रीने दुसऱ्यांच्या घरी जाऊ नये, स्त्रीने साज शृंगार करू नये, स्त्रीने कठोर असे व्रताचे आचरण करावे, स्त्रीने एक भुक्त राहावे, असे अनेक नियम या व्रतामध्ये आहेत. तर त्या ज्या ज्या दिवसापासनं विठ्ठलपंत घर सोडून जातात त्याच्या लगेच काही दिवसांनंतरच रुक्मिणी मातोश्री या व्रताचे आचरण सुरू करतात. आणि मग प्रातःकाली इंद्रायणीचे स्नान करून अश्वत्थाचे, म्हणजे आज आपण ज्याला सुवर्ण पिंपळ म्हणतो, तर सिद्धेश्वराचे दर्शन घेऊन त्या सुवर्ण पिंपळाचे म्हणजे अश्वत्थाचे पूजन करायचे आणि मग सगळे यमनियमपूर्वक त्या अश्वत्थाला रोज एक हजार आठ प्रदक्षिणा करायच्या. असा हा कठोर असा नियम रुक्मिणी मातोश्रींनी केला. आपण सगळे जाणतो आहोतच की त्या अश्वत्थाला रुक्मिणी मातोश्रींनी जवळपास सव्वा लक्ष प्रदक्षिणा केल्या होत्या. रुक्मिणी मातोश्रींनी सव्वा लक्ष प्रदक्षिणा केल्या होत्या. आता आपण विचार करू शकतो की सव्वा लक्ष प्रदक्षिणेला किती मोठा वेळ लागला असेल त्यांना. आणि यमनियमपूर्वक म्हणजे शुचितेचे नियम पाळून एकभुक्त राहून रोज त्या अश्वत्थाला प्रदक्षिणा करायच्या. तर हे असं कठोर तपाचरण त्यांनी केलं. त्यातच त्यांचं नित्याचं नामस्मरण, नित्याचं व्रतवैकल्यही सुरू होतं. अशा प्रकारे अनेक काल त्यांनी या अश्वत्थाची सेवा केली आहे. अश्वत्थाला आपल्या धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये अनन्य साधारण असं महत्व आहे. गुरुचरित्रामध्ये, श्रीमद भागवतामध्ये, दत्त महात्म्यामध्ये, दत्त पुराणामध्ये अश्वत्थ सेवेला खूप खूप महत्व सांगितलं आहे. अश्वत्थामध्ये पूर्णपणे भगवंतांचा वास असतो. अश्वत्थ हे भगवंतांचं स्वरूप समजलं जातं. किंवा भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी वृक्षामध्ये मी कोण, विभूती योगामध्ये वृक्षामध्ये मी कोण तर मी अश्वत्थ आहे असं भगवान कृष्ण स्वतः सांगतात. म्हणजे रुक्मिणी मातोश्रींनी भगवान कृष्णांची, भगवान वासुदेवांची अखंड असे सेवा केली आहे. या वृक्षाला सव्वा लक्ष प्रदक्षिणा केल्यामुळे या वृक्षाला सुवर्ण पिंपळ असं नामकरण लोकांनी केलं आहे. किंवा आज आपण ज्या सुवर्णाला, ज्या पिंपळाला ओळखतो त्याला सुवर्ण पिंपळ म्हणून ओळखतो. तर अशी अखंड सेवा केल्यानंतर काही कालावधीनंतर विठ्ठलपंतांचे जे संन्यास आश्रमात घेतल्यानंतरचे जे गुरु होते ते रामानंदजी हे यांना दृष्टांत झाला. असं सांगितलं जातं की भगवान पंढरीनाथांचा त्यांना दृष्टांत झाला आणि त्यांना प्रेरणा झाली, अंतर प्रेरणा झाली की दक्षिणेकडची यात्रा करावी. आणि यात्रा करत करत ते अचानकपणे आळंदीत येऊन थांबतात. इथवरचा हा दिव्य भाग आहे. रुक्मिणी मातोश्रींची अखंड सेवा चाललेली असते. रामानंदजी आळंदीत येतात, त्या पिंपळाच्या पाराजवळ येतात. आता हे योगायोग, कोणी याला योगायोग म्हणेल, पण ही भगवंतांची सगळी आखलेली पूर्ण भूमिका होती. भगवंतांचा हा आखलेला आपण प्लॅन म्हणू, हे सगळं प्री प्लॅन होतं. तसे रामानंदजी तिथे येतात, रुक्मिणी मातोश्रींची गाठ होते आणि रुक्मिणी मातोश्री त्यांना नमस्कार करतात आणि त्यानंतर रामानंदजी रुक्मिणी मातोश्रींना पुत्रवती भव असा आशीर्वाद देतात. रुक्मिणी मातोश्रींना मिस्किलपणे हसायला येतं. तर बघा, कुठल्याही कृतीमागे काहीतरी कारण असतं आणि रामानंदजी हे फार थोर संन्यासी होते. त्यांना या हसण्यामागचं एक काहीतरी हेतू लक्षात आला आणि मग त्यांनी नमस्कारपूर्वक आदरपूर्वक रुक्मिणी मातोश्रींना विचारलं की बाळ, आपण हसलात का? आणि मग रुक्मिणी मातोश्रींनी सगळी हकीकत सांगितली आणि सविनयपूर्वक त्यांना नमस्कारपूर्वक आपल्या घरी येण्यास विनंती केली. मग सिद्धोपंत कुलकर्णी म्हणजे रुक्मिणी मातोश्रींचे जे वडील होते त्यांनी रामानंदजींना नमस्कार केला आणि सगळी हकीकत सांगितली. आणि जेव्हा सिद्धोपंतांनी रुक्मिणी मातोश्रींनी विठ्ठलपंतांचं वर्णन करून त्यांना सांगितलं तेव्हा त्यांना बरोबर लक्षात आलं की काही वर्षांपूर्वी माझ्याकडेही महाराष्ट्रातनं असा असा व्यक्ती आला होता आणि त्याला आपण स्वतःच अनुग्रह दिला आणि संन्यास दिला, संन्यास आश्रम दिला. आणि मग इथून पुढे फार अलौकिक असा घटनाक्रम सुरू होतो, ज्या घटनेमुळे माऊलींच्या, निवृत्तीनाथांच्या, मुक्ताईंच्या, सोपान काकांच्या जीवनकालात त्यांना जे कष्ट सोसावे लागले त्याची एक काय म्हणतात पूर्वपीठिका तयार झाली. तर ही पूर्वपीठिका काय होती, या पुढचा प्रसंग काय होता, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघूयात. आज इथेच थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माऊलींच्या चरित्रा संदर्भातील पुढील अतिशय दिव्य असे प्रसंग आपण बघणार आहोत, तर ते जाणून घेण्यासाठी आपले YouTube channel Tales of Saint नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तसेच माऊलींच्या चरित्राचे आणि इतर सर्व विविध संतांच्या चरित्रातले प्रसंग जाणून घेण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. इथेच थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.